राज्यावर सध्या कुठलीही सिस्टम नसल्यामुळे एकोणतीस तारखेपर्यंत हवामान कोरडे राहून पुढील दोन दिवस पहाटे हलके धुके पडण्याचा अंदाज आहे. तीस डिसेंबरपासून दोन जानेवारीपर्यंत विंड इंटरॅक्शनमुळे वायव्य व मध्य भारत तसेच महाराष्ट्राच्या उत्तरी भागात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. हे हवामान हळूहळू पूर्वेच्या दिशेने सरकत राज्यात उत्तर मध्य महाराष्ट्रावरून विदर्भाच्या दिशेने पुढे जाईल. नवीन वर्षात आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारनंतर सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी पावसाची पण शक्यता नाकारता येत नाही. पुणे आणि परिसरासाठी हवामानाचा अंदाज. एकोणतीस तारखेपर्यंत आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. पुढील दोन दिवस पहाटे हलके धुके पडण्याचा अंदाज आहे. तीस डिसेंबरपासून दोन जानेवारीपर्यंत आकाश ढगाळ राहण्याची शक्यता राहील. ह्यामुळे किमान तापमानात एकोणतीस तारखेनंतर नवीन वर्षापर्यंत तीन डिग्री सेल्सिअसपर्यंत अंदाजे वाढ होऊ शकते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.